ठीक आहे, तुम्ही हिरो व्हा, पण मला एखाद्या गाण्यात तरी घ्याल ना?
हा, आता तुम्ही लावले म्हणजे तुम्हाला घेणारच ना.
हा
ज्या मायला पैसा तुम्ही लावलाय तर तुम्हाला घेतलंच पाहिजे.
नाही, बरोबर बरोबर,
माझ्याकडे माझ्याकडे आमचं गाणं बी तयार, आपलं गाणं तयार, मग गाणं गाणं बी तयार आहे.
गाणं तयार आहे.
हातात दर्पण हलवू नको,
दा, दादा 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 अहो काय अश्लील बोलताय तुम्ही?
कान फोडील तुझ्या मायला, तुझ्या ऐकून तर घे पुढचं काय बोलतोय मी. हातात घे पण हलवू नको, हातात घे पण हलवू नको, काटो काट भरलाय अमृताचा प्याला रे, हातात दर्पण हलवू नको, हातात दर्पण हलवू नको.
नाही
महाराजाने मग मला
दादा, म्हणजे हे ऍक्च्युली गाणं अश्लील नाही, पण पहिली ओळ आधी येते ना म्हणून ते अश्लील वाटतंय.
हा म्हणजे
आपण एक काम करूया, ते अमृताचा प्याला आहे ना, ती दुसरी ओळ आधी घेऊया आणि पहिली ओळ नंतर घेऊया. म्हणजे कसं करूया, काटोकाट भरलाय अमृताचा प्याला, हातात धर पण हलवून नाही हे पण.
मग हा
किंवा किंवा दादा हे बघा, म्हणजे शब्द शब्द आपण इकडे तिकडे करूया. म्हणजे काय करूया की काटोकाट भरलाय हलवू नको तुझ्या आईला हे पण दादा अहो सगळंच अश्लील आहे हो हे.
मला काय केलं सगळं असले त्या मायला तुझ्या मेंदू म्हणजे कचरा झालाय. त्या मायला म्हणजे आपली सगळी क्रियापद सगळी असलेले का?
आता क्रियापदांचा काय संबंध?
म्हणजे काढणे, घालणे, घुसवणे, चढणे, भरणे. त्या मायला तुझ्या मी म्हणजे सगळे शब्द आपली असली झाली का? असली झाली शब्द मला सांग, जबाब दे.
नाही नाही नाही
या मायला मामदे नाही, मामदे नाही.
नाही नाही दादा बरोबर आहे. बरं ठीक आहे, ते म्युझिक म्युझिकचं राहू द्या, आपण ते करू.
हा,
मला सांगा कॅमेरामॅन कोण आहे? म्हणजे पहिला शॉट कोण घेणार? म्हणजे कसं पहिला शॉट असा जोरदार झाला पाहिजे.
पहिला शॉट काय, सगळे शॉट जोरदार झाले पाहिजे. हा हा मायला आणि आणि कसं म्हणजे हा सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे, सॅटिस्फॅक्शन प्रेक्षकांना.
दादा काय कोणाला?
नाही तर ज्या आयला पहिला शॉट जोरात आणि मग बाकी ढिला पडेल ना पिक्चर, पिक्चर ढिला पडेल. आणि शेवटच्या शॉटला जेव्हा शेवटचा शॉट असेल नाही, तेव्हा शेवटच्या शॉटला असं असं लोकांनी उठून असे सलाम दिली पाहिजे.
हे बघा
या मायला हे जर मला गेलं कुठे, हे जर मला यमा, मला यमा यमा बाबा गेला
दा, दादा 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 यमा नाही हो, इंद्र. मी यमा कुठून आणला मध्ये? मी
काय यमा असो येईल असं म्हणजे असं आपल्याला काय मला
नाही नाही ऐका ना दादा, कसं आहे की तुम्ही जे काही बोलताय ना त्यावरनं मला एकंदरीत वाटतंय की आपला सिनेमा नक्की सेन्सॉरमध्ये अडकेल दादा.
काय कशाला अडकतोय? या मायला अख्खं आयुष्य आपलं सेन्सॉरवर भांडण्यात गेलं. तू काय सांगतोस मला सेन्सॉरचं? त्या मायला सेन्स नॉर सेन्स नॉर येते माहिती का? त्या मायला ह्यांचा लांब म्हणजे सेन्स ऑफ ह्युमर आणि सेन्स नॉर याच्या मायला लांब लांब पर्यंत संबंध नाही. तुला सांगतो, मागे आमचं माझं ते पिक्चर आलं माहिती ते अं, पांडू हवालदार.
हा.
माझे त्यामध्ये शंभराची पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये दे, पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये दे. त्या पिक्चरमध्ये एक सीन होता माहितीये, मी येतो, माझी शंभराची नोट मारतात. मग मी त्या बाईला बोलतो, अहो बाई, माझी शंभराची नोट मारली. ती बाई म्हणते, त्या मायला वीस वर्ष झाले मी इथं बसले, माझी कोणी नाही मारली, तुझी कशी काय मारली? त्या मायला मी दादांनी लय पुढचा विचार केला होता. त्या मायला तुला सांगतो, शंभराच्या नोटेचं भवितव्य आत्ता लोकांना कळतंय दोन हजार सतरा मध्ये. तुला सांगतो मला अ मा- या मायला ए म- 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 नोटावरून आठवून मला, त्या मला तुझ्या दरबारात तुझ्या स्वर्गात पण पाचशे आणि हजारच्या नोटा बंद झाल्या, म्हणून ह्याला काय सुधरेना. अरे ह्या पैशाचं करायचं काय, म्हणून हा आपला घालतोय पिक्चर मध्ये पैसा घालतोय. मला त्याने बघ, हे पिक्चर बिक्चर लपडी ते सोडून इलेक्शन जवळ आलंय, नीट इलेक्शन करायचं, इलेक्शन कडे लक्ष द्यायचं, नाही तर तुला माहित नाही, ज्या मायला आम्ही पृथ्वीवर होतो ना, चांगल्या चांगल्या राजकारणाला हलवून ठेवलंय. त्या मायला तू कोणती खेतकी मुली आहे, कळलं का? त्यामुळे लक्ष दे, नाही तर बसशील चोळत, हात हात चोळत बसशील. त्या मायला तुझ्या मी येतो, मी येऊ का?